परम श्री श्रीधर गुरुवर करुणामय ने नमो नमो हौ श्री श्रीधर गुरुवर करुणामय नमो नमो परम श्री श्रीधर गुरुवर नमो नमो सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देखलूर लाडचिंचोळी कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत काही भक्तांना साधनेचे फळ आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे एवमच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात् श्रीधरस्वामि शतपथौ परम जय जय समर्थ नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानन्दामृतृप्ताय श्रीधराय नमो नमः परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन पत्र क्रमांक सतरा श्री दत्ताबुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र श्रीराम समर्थ चिरंजीव दत्तास आशीर्वाद श्री नरसोबा वाडीस इकडच्यापैकी पैकी जाऊन राहिले आहेत काही कळले नाही असो पळपुट्या गुरूंचे चेले झाल्यामुळे त्यांना असे कष्ट सोसावे लागले परमकृपेने त्यांच्या गुरूंची स्थिती लवकरच जाऊन लोकोद्धारक ही पदवी चिरंतन अशी सार्थ ठरो। देव त्या पोरक्या शिष्यांना सुखरूप ठेवो श्रीधर ॐ श्रीधराय नमः स श्री गुरुवर करुणामयने हरियति वर परशिवमुर्ति नर हरियति वर निरुतभुभजिसुवे पालिसुदेवा निरुतभुभजिसुवे पालिसुदेवा परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामय